मित्रांनो, असं म्हणतात आई ती आईच असते. आपल्या बाळासाठी ती कधीही जीव देण्यास तयार असते. सध्या हेच दाखवणारा व्हिडिओ समोर आला आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका शेतामध्ये एक शेतकरी ट्रॅक्टरने नांगरणी करत असतो. मात्र अचानक त्याच्या टायरसमोर त्याला एक पक्षी दिसतो, जो उडण्यासही तयार नसतो. ट्रॅक्टरचा टायर त्या पक्ष्याजवळ जातो तरीही तो पक्षी उडायला तयार नसतो. ट्रॅक्टर ड्रायव्हर खाली उतरताच जेव्हा हे पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की तो पक्षी आपल्या पिल्लांसाठी उडत नाहीये, कारण त्या पक्ष्याची अंडी तिथेच जमिनीवर असतात. त्या पक्ष्याला माहिती होतं, जर का मी उडून गेलो तर गाडीचा टायर माझ्या अंड्यांवरनं जाऊ शकतो आणि याच कारणास्तव ट्रॅक्टर जवळ आले तरीही तो पक्षी जाण्यास तयार नसतो. शेवटी तो ट्रॅक्टर ड्रायव्हर आपले ट्रॅक्टर मागे घेतो आणि या पक्ष्याला आणि त्याच्या पिल्लांना जीवदान देतो. म्हणून म्हणतात ना, आई ती शेवटी आईच असते, जी आपल्या पिल्लांसाठी जीव देखील देऊ शकते. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.